पत्र, सीडी हे सगळे का चोरीला गेल्याचं आपल्या निदर्शनास आलेलं आहे.
कागदपत्र चोरीला गेलेली आहेत.
तर मग हा कुठेतरी ही महत्त्वाची कागदपत्र चोरण्यासाठी हा चोरीचा बनाव केला गेला आहे असं आपल्याला वाटतंय?
मला अजून मी निष्कर्षाप्रत आलो नाही, पण जे कागदपत्र तुम्हालाही दाखवलं, मी तर आत्ताच आलो घरामध्ये, मी पाहिलं तुम्हाला सीडीचे हे दाखवलं, कव्हर सगळे दाखवले, उरलेल्या सीडी पण आता माझ्याकडे आहे, उरलेल्या सीडी पण आहे, त्याही तुम्हाला दाखवल्या. आणि यामध्ये एक लक्षात येतं की टार्गेट कागदपत्रांवर का करण्यात आलं, म्हणजे चोरायचं असेल तर चांदी सोनं वगैरे जे काही चोरायचं आहे, पण महत्त्वाचे कागदपत्रच का चोरी गेले? आणि त्याच्यातले काही कागदपत्र बाकी त्यांना म्हणजे कुणाला तरी माहिती आहे की त्याच्यामध्ये जे अतिमहत्त्वाचे कागदपत्र आहे ते बेडरूममध्ये आहे आणि जे कमी महत्त्वाचे कागदपत्र आहे त्या खालच्या बेडरूममध्ये आहे आणि ते कुलपात होतंच, सगळे सगळे कुलपं तोडूनच घेऊन गेले. पण जेवढे काही खालचे कागदपत्र होते जवळपास 450-500 झेरॉक्स कागदपत्र हे या ठिकाणी चोरी गेलेले आहे. आणि हे सारेच्या सारे कागदपत्र मी माहितीच्या अधिकारातच मिळवलेले आहे, काही टेंडर्सचे आहे, काही याच्या संदर्भातले आहे आणि याच्यामध्ये कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाला असं मला वाटत होतं. म्हणून त्याचा अभ्यास करण्यासाठी मी आपल्या एका 2-3 इंजिनियर मित्रांना पण ते दिलेलं आहे. पण तेवढेच नेमके कागदपत्र कसे गायब झाले याचाही मला आश्चर्य वाटतं. बाकी तर कागदपत्र घेऊन जाण्याचा काही हेतू किंवा उद्देश दुसरा असू शकत नाही, काहीतरी कुणाला तरी माहिती असल्याशिवाय ते गेलेच नाही.
भाऊ, ज्या सीड्या आहेत, पुरावे
सीडीच्या प्रकरणामध्ये
सीड्या आहेत, कागदपत्र आहेत, नेमकी कोणत्या प्रकरणांची आहेत बहुतेक
आहेत, ते काही बड्या नेत्यांचे आहे का याच्यामध्ये? काही काही ज्या सीड्या आणि जे कागदपत्र होते ते काही नेत्यांसंदर्भातले भ्रष्टाचाराचे काही कोणते प्रकरण नेमके
कागदपत्र आहेत, कोणती प्रकरण आहेत अशी मोठी काय?
नाही, आता सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही, बऱ्याचशा गोपनीय आहे, काही बऱ्याचशा माहिती माझ्याकडे जी आहे ते आत्ताही आहे, तुम्हाला मी दाखवू शकेल थोडेफार त्यातले चित्र त्याच्यामधून, म्हणजे तुम्हाला त्याच्या माध्यमातून अंदाज येऊ शकेल किंवा माझ्या मोबाईलमधूनही काही आहेत ते तुम्हाला कधी एकांतात व्यक्तिगत असं आहे, ते पर्सनल असल्यामुळे जरा दाखवायला व्यक्तिगत मी दाखवू शकेल तुम्हाला साराचं सारं जे माझ्याकडे आहे ते, पण कोणाच्या पर्सनल या बाबीमध्ये पडू नये म्हणून मी अजून तरी त्या मुक आहे त्याच्यामधून शांत आहे.
सीडीमध्ये नेमकं काय?
पण मला आश्चर्य एवढंच आहे की यांना माहिती कसं की शिडी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्यातल्या त्यात निम्म्या शिडी गेल्या आणि निम्म्या शिडी शिल्लक राहिल्या, हे कसं होऊ शकतं?
जे कोणाचं आहे ते.
कागदपत्रांना नेण्याचा हेतू काय आहे? बाकीचा सगळा चोरीच्या उद्देशानं जाऊ शकतं, सामान जाऊ शकतं, पण कागदाच्या गठ्ठ्यांना ते काय करणार आहे? एक प्रकारे त्यांच्या दृष्टीने रद्दी होती, माझ्या दृष्टीने ते महत्त्वाचं होतं.
भाऊ, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पंपावरती ज्यावेळेस दरोडा पडला त्यानंतर गिरीश महाजन जे आहेत हे म्हटले होते की खडसेंची जी प्रॉपर्टी आहे त्याचं रक्षण आता सरकार करू, आम्ही करू, त्यांनी काळजी करू नये म्हणून.
मला वाटतं हा प्रश्न त्यांना विचारलं तर अधिक सोयीचं होईल.
भाऊ, आता या संपूर्ण
हो, या कागदपत्र आणि सीडी चोरी गेली पाहता यामागे राजकीय काही तुम्हाला वाटतंय काही?
पोलीस तपास करत आहे आणि मला जे काही दाखवायचं आहे मी पोलिसांना पण दाखवणार आहे आणि त्यांनी त्या दृष्टीनं तपास करावा असं विनंती पण करणार आहे. पण आज मी निष्कर्षापर्यंत येऊ शकत नाही या गोष्टीच्या, जोपर्यंत पोलीस तपास. माझ्याकडे जी जी माहिती आहे ती मी स्वतःहून पोलिसांना देणार आहे. जे काही माझ्याकडे उपलब्ध पुरावे आहेत ते मी पोलिसांना देणार आहे. पोलिसांनी त्या दृष्टीनं चौकशी करावी अशी माझी अपेक्षा आहे.
हो, याच्यामध्ये तुम्ही एक शब्द वापरला की गहाळ झालाय सगळं, चोरी झाला असं शब्दाने वापरला, सीडी आणि कागद चोरी झालं वाटतंय का गहाळ झालं वाटतंय तुम्हाला?
भाऊ, या सीडीमध्ये जे आपण म्हणताय,
हे गहाळचा संबंध कुठे? मी बोललोच नाही गहाळ झालं, चोरीच झाली ना. गहाळा विषयालाच कुठे? चोरी चोरीच आहे. गहाळ म्हणजे मग ते हरवली होते.
नाही, तुम्ही बोलताना सुरुवातीला गहाळ.
भाऊ, तुम्ही भाऊ बेडरूम मध्ये तुम्ही स्वतः जाऊन तपासणी केली, नेमक्या किती शिड्या होत्या त्या? तुम्ही पूर्ण पाकिट तपासलंय भाऊ, नेमक्या किती शिड्या होत्या अशा?
ते माझ्याकडं किती होतं रे व्हायच्यात?
जवळपास
ते खाली पडलं का ते?
हे इकडे ठेवलंय भाऊ. नाही, हे इकडे बाजूला ठेवलं.
एकंदरीत किती शिड्या होत्या मोज याच्यात आणि याच्यात किती आहे?